मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी आपल्या मनापासून स्वागत. बघा, आहा सोलार टेक्नॉलॉजी लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करत आहोत. कंपनीची स्टॉकची सध्याची जर प्राईस बघितली तर आपल्याला तीनशे एकतीस रुपये इतके स्टॉकची प्राईस दिसते. खूप चांगला पद्धतीचा स्टॉक आहे. ही एक छोटी कंपनी तुमच्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न करत आहे. छोटी कंपनी आज ही खूप मोठी होऊ शकते भविष्यामध्ये. तर त्यासाठी आपल्याला या छोट्या कंपनीचं मॅनेजमेंट, या कंपनीचं कामकाज, या कंपनीचा बिझनेस आणि या कंपनीचं सेल नेट प्रॉफिटमध्ये कशा पद्धतीची ग्रोथ दिसते यावर आपण डिस्कस करूयात. याचा ॲनालिसिस चांगल्या पद्धतीनं करून घेऊयात. त्याच्यानंतर आपण डिसाईड करू शकतो आपल्या पोर्टफोलिओमध्ये हा स्टॉक आपण ॲड करावा की नाही करावा आणि याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करावी की नाही करावी. करावी तर थोडीशी इन्व्हेस्टमेंट करावी, कारण छोटी कंपनी खूप चांगला रिटर्न देऊ शकते भविष्यात आणि थोडासा रिस्कसुद्धा असू शकतो. जर आपण रिस्क घेतला तर हीच आपली रिस्क, थोडीशी रिस्क फार मोठा आपल्याला प्रॉफिट मिळवून देऊ शकेल एक दिवस. तर त्या अगोदर या स्टॉकचा आपण एक वेळेस फंडामेंटल चेक करून घेऊयात. बघा, तीनशे एकतीस रुपयाला आपल्याला एक स्टॉक पडतो आणि एका दिवसामध्ये वन डेला जर विचार केला आपण तर जवळपास आपल्याला पाच पर्सेंटपर्यंत ही कंपनी निगेटिव्ह जाताना दिसते. फक्त एका महिन्याचा जर विचार करूयात तर आपल्याला अकरा पर्सेंटपर्यंत कंपनी मायनस जाताना दिसते. बघा, सहा महिन्यामध्ये एकदम फ्लॅट दिसते कंपनी, जास्त मायनस पण नाहीत आणि जास्त प्लसमध्ये पण सुद्धा दिसत नाही. मॅक्सचा जर विचार करूयात तर कंपनीनं आपल्याला एक मार्केटला येऊन बरेच दिवस नाही झालेले आहेत. मार्केटला येऊन एकवीस जुलै दोन हजार तेवीसला कंपनी मार्केटला लिस्ट झालेली, जवळपास एक वर्ष कंप्लीट झालेली कंपनी आणि एका वर्षामध्ये कंपनी आपल्याला आतापर्यंत पंचावन्न पर्सेंटपर्यंत रिटर्न आपल्याला मिळवून दिला दिसतो. बघा, चांगल्या कंपनी, चांगल्या पद्धतीने कंपनी एकाच ट्रेडमध्ये कंपनी चालताना दिसते. तर अशी ही ट्रेड आपल्याला या कंपनीचा ट्रेड हे आपल्याला ओळखता येणं गरजेचं आहे. तर आपण इथं फ्रेश एंट्री घेऊ शकतो, पण एंट्री घेण्या अगोदर आपल्याला हे बघायचं की ही छोटी कंपनी खरोखर मोठी होऊ शकते का. या कंपनीचं एक वेळेस आपण फंडामेंटल चेक करूया, त्याच्यानंतर आपण डिसाईड करू शकतो याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं योग्य आहे की नाही. बघा मित्रांनो, मार्केट कॅप कंपनीचा किती आहे? फक्त शंभर म्हणजे एकशे तीन करोड फक्त मार्केट कॅप आहे. म्हणजे आज खूप सारा पैसा म्हणजे याच्यातून चांगला आपल्याला मिळू शकतो, रिटर्न मिळू शकतो जर ही कंपनी चांगल्या पद्धतीने जर चालली तर. स्टॉकचा पी बघितला तर आपल्याला चांगल्या पद्धतीने दिसतो आणि आर ओ सी बघितलं तर आपल्याला जवळपास एक ते दीड पर्सेंटपर्यंत दिसते आणि आर ओ ई बघितला तर एक पर्सेंट दिसतो. खूप हाय रिस्क कंपनी दिसते आणि हाय रिटर्न पण सुद्धा ही कंपनी इथून मिळवून देण्याची शक्यता आहे. बघा, सेलवर नजर टाकूया. छो खूप छोटी कंपनी आहे, शंभर करोड म्हणजे काहीच नाही. खूप हाय रिस्क आहे आणि हाय रिवॉर्डसुद्धा आपल्याला कंपनी इथून सुद्धा देऊ शकते. बघा, सुरुवातीला बघितलं तर एक अठरा लाखाचं आपल्याला प्रॉफिट दिसते, त्यानंतर एक करोड, त्यानंतर एक करोड अठ्ठ्याऐंशी लाख, त्यानंतर सतरा करोड, वीस करोड आणि ब्याऐंशी बेचाळीस करोड इतकं आपल्याला या कंपनीचं सेलमध्ये आपल्याला ग्रोथ दिसते. नेट प्रॉफिटवर नजर टाकली तर सुरुवातीला कंपनी मायनस जाताना दिसते, नंतर एका लाखाचं प्रॉफिट दोन लाख, आठ लाख, एकोणऐंशी लाख, एक लाख सॉरी एक कोटी साठ लाख आणि नंतर चार लाख. म्हणजे कंपनी हळूहळू आपल्याला नेट प्रॉफिटसुद्धा वाढवताना दिसते. या कंपनीचं एक वेळेस कर्ज बघूयात, कंपनीवर कर्ज आहे का नाही. कंपनीवर मित्रांनो झिरो कर्ज आहे, डेट फ्री कंपनी, कर्जमुक्त कंपनी. एवढी छोटी कंपनी असून शंभर करोड ज्या कंपनीचं मार्केट कॅप आहे म्हणजे ती कंपनी खूपच रिस्क. पण इथला आपले एक एक हजार रुपयाची रिस्क जरी घेतली तरी चांगला रिटर्न मिळवून देऊ शकते आपणाला. तर ती थोडीशी रिस्क आपण अशा स्टॉकसोबत आपण घेऊ शकतो. एकदम डेट फ्री कंपनी, झिरो कंपनीवर कर्ज आहे. रिझर्व्ह यांच्याकडे जर बघितलं तर आपणाला बाराशे करोड इतका रिझर्व्हसुद्धा दिसतो. इन्व्हेस्टर कशा पद्धतीने कंपनी, तर छत्तीस पर्सेंट आपणाला इन्व्हेस्टर दिसतात, पन्नास टक्केपेक्षा कमी इन्व्हेस्टर, बरोबर आहे. तर थोडीशी रिस्क कंपनी आणि त्रेसष्ट टक्के आपणाला प्रमोट सॉरी पब्लिककडे होल्डिंग दिसते. खूप रिस्क कंपनीचा आहे आणि खूप रिवॉर्ड पण देऊ शकते भविष्यामध्ये, ही कंपनी चांगला रिटर्न देऊ शकते. आणि अशा कंपनीवर फक्त रिस्क अशी घ्यायची की एकदम मिनिमम, जेणेकरता आपली ती अमाऊंट जर पूर्ण जरी गेली तर आपल्याला काहीच फरक पडला नाही पाहिजेत. अशी एकदम मिनिमम आपण कॅपिटल या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवू शकतो. भविष्यामध्ये ह्या थोड्या थोड्या हळूहळू या कंपनीचे जसे जसे रिझल्ट चांगल्या पद्धतीने येत जातील तशी मग आपण हळूहळू त्या कंपनीसोबत आपण लाँग टर्मसाठी चालण्याचा निर्णय घेऊ शकतो आणि नंतर आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघा, नेक्स्ट कंपनीबद्दल जर बघितलं तर सरस्वती कमर्शियल इंडिया लिमिटेड या कंपनीबद्दल आपण बघत आहोत. जवळपास नऊ हजार सहाशे सत्त्याण्णव रुपयाला एक स्टॉक पडतो आपणाला, बरोबर आहे. एका दिवसामध्ये कंपनीने चार पॉईंट सत्तर पर्सेंट इतकी आपणाला तेजीमध्ये दिसताना दिसते. फक्त एका महिन्याचा रिटर्न चाळीस पर्सेंट, सहा महिन्यामध्ये कंपनीनं दोन वेळेस पैसे डबल केले एकशे शहाण्णव पर्सेंटपर्यंत. मॅक्सचा जर विचार केला तर कंपनीनं एक लाख पंधरा हजार तीनशे एकोणपन्नास पर्सेंट कधीपासून, फक्त दोन हजार सतराला मार्केटला लीड झालेली ही कंपनी. अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस म्हणजे कंपनी फक्त सात वर्षामध्ये एक लाख पंधरा हजार इतकं पर्सेंटेज मिळवून दिले. म्हणजे मिनिमम आपण जर दहा हजार रुपये जर इन्व्हेस्टमेंट केले ना तर आज आपणाला एक कोटी पंधरा लाख आपले झाले असते. किती? फक्त सात वर्षामध्ये फक्त दहा हजाराचे एक कोटी पंधरा लाख झाले असते. हे आपल्याला कळणं गरजेचं आहे मित्रांनो. आज आपण आता याच्या अगोदरची कंपनी मी सांगितली फक्त शंभर करोड मार्केट कॅप आहे कंपनी, खूप छोटी कंपनी, खूप रिस्क कंपनी, बरोबर आहे. पण जर आपण तिथं जर एक हजार रुपये जर इन्व्हेस्टमेंट केले ना तरी खूप आपल्याला रिटर्न मिळवून देऊ शकता अशी कंपनी. तशा कंपनीमध्ये जर दहा हजार रुपये इन्व्हेस्टमेंट केले ना, अशी जर एखादी जरी कंपनी आपल्याला चालली ना एक पाच सहा सात वर्षामध्ये तर खूप काहीतरी आपल्याला रिटर्न मल्टी बॅगर रिटर्न मिळवून देऊ शकतो, बरोबर आहे. इथं दहा हजार रुपये जरी सतरामध्ये जर कोणी इन्व्हेस्टमेंट केले तर त्याचे आज एक करोड पंधरा लाख रुपये इतकं त्याचं बेनिफिट आज या कंपनीमधून मिळायला असतं. आणि कोणाला तरी कुणीतरी इन्व्हेस्टमेंट केलीच असेल सुरुवातीला आणि कुणीतरी शेवटपर्यंत आता राहिलंच असेल या कंपनीमध्ये तर त्याला हे बेनिफिट मिळताना आपल्याला दिसते. आणखीन सुद्धा कंपनी खूप छोटी आहे, आणखीन सुद्धा कंपनी ही मोठी झालेली नाही. आणखीनही या कंपनीचं मार्केट कॅप खूप छोटं आहे. आणखीनही सुद्धा या कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो आणि आणखीन सुद्धाही कंपनीतून खूप मोठा रिटर्न मिळवून देऊ शकते. एवढं या कंपनीचं पोटॅन्शियल आहे. या कंपनीचा बिझनेस चांगला आहे आणि या कंपनीचं मॅनेजमेंटसुद्धा सर्व पद्धतीचं चांगल्या पद्धतीचं मॅनेजमेंटसुद्धा आहे. कंपनीचं सेल नेट प्रॉफिटमध्ये पण चांगल्या पद्धतीची ग्रोथ आहे. इतकं कमी दिवसात इतका भयानक रिटर्न अशा कुठली तरी एखादी कंपनी देऊ शकते, तर त्यासाठी आपल्याला थोड्या थोड्या कॅपिटलने खूप साऱ्या कंपन्यांमध्ये चांगल्या चांगल्या कंपन्या निवडून आपल्याला थोडी थोडी कॅपिटल आपण ॲड करायची आणि आपण असे चार पाच सहा नऊ दहा वर्षापर्यंत आपल्याला त्या स्टॉकमध्ये होल्ड करायचं. म्हणजे भविष्यामध्ये आपल्याला अशी एखादी जरी कंपनी चांगली चालली तर आपल्याला खूप काही आपला रिटर्न मिळू शकतो, आपला खूप काही पैसा बनवू शकतो. बघा, इतका रिटर्न देऊन सुद्धा कंपनीचं मार्केट कॅप किती आहे? फक्त नऊशे शहाण्णव करोड, म्हणजे एक हजार करोड फक्त कंपनीचं मार्केट कॅप. म्हणजे आजही सुद्धा कंपनी काय तर एक स्मॉल कॅप कंपनी म्हटलं तरीही चालते. बघा, स्टॉकचा पी जर बघितला आपण तर फक्त आपल्याला नऊचा स्टॉकचा पी दिसतो, म्हणजे खूप स्वस्तामध्ये आजसुद्धा कंपनी पडताना दिसते आपल्याला. आणि कंपनीचं आर ओ सी पण बघितलं तर एकवीस पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर अठरा पर्सेंट. अगोदरच्या कंपनीमध्ये काय बघितलं आपल्याला स्टॉकचा पी खूप हाय लेवलचा दिसला. आर ओ सी आणि आर ओ ई बघितलं तर तिथं खूपच फारच कमी होतं, म्हणजे खूप रिक्स होती. पण मला असं वाटतं की हजार दोन हजार रुपयाची रिक्स आपण त्या कंपनीमध्ये घेऊ शकतो. रिटर्न असा जर दिला तर चांगला रिटर्न आपल्याला हजार दोन हजाराची पण अमाऊंट आपली वाढू शकते. पण आपल्याला कधी वाढवायची तर जसं जसं त्या कंपनीचे रिझल्ट लागत जातील चांगल्या चांगल्या पद्धतीचे आणि कंपनी चांगला परफॉर्मन्स करताना दिसत असेल आपल्याला तर आपली कॅपिटल आपण हळूहळू थोडी थोडी प्रमाणात वाढवत चालायचं. बघा, या कंपनीचं नेट प्रॉफिटवर आणि आपण सेलवर नजर टाकू शकतो. बघू शकतो सुरुवातीला ने सेलवर बघितलं तर बावीस करोड, त्यानंतर नव्याण्णव करोड, एकोणीस, अकरा, सोळा, नऊ, एक, अठ्ठावीस, सत्याऐंशी, चोवीस आणि एकशे अठ्ठावीस. लास्टला बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीचा रिटर्न दिसले दिसतो आपल्याला. कंपनी परत एक वेळेस नेट प्रॉफिटमध्ये चांगला रिटर्न घेत होती, परत मायनसमध्ये गेली, नंतर एकवीस करोड, नंतर पासष्ट, नंतर बारा आणि आता एकशे चार. खूप छोटी कंपनी आहे, त्याच्यामुळे थोडीशी ओलॅटिलिटी असू शकते कुठल्याही कंपनीमध्ये. कंपनी मित्रांनो डेट फ्री कंपनी झिरो आहे, कर्जमुक्त कंपनी. इतकं रिटर्न देऊनसुद्धा डायरेक्ट झिरो कंपनीनं कर्ज ठेवलेले, एकही रुपयाचं कंपनीवर कर्ज नाही. रिझर्व यांच्याकडे किती आहे तर सहाशे एकोणनव्वद करोड आजसुद्धा यांच्याकडे रिझर्व अवेलेबल आहे. बघा, इन्व्हेस्टर बघू शकतो आपण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर कशा पद्धतीने, प्रमोटरकडे जवळपास बहात्तर पर्सेंट होल्डिंग आहे आणि पब्लिककडे जर बघितलं तर आपल्याला फक्त सत्तावीस पर्सेंट फक्त पब्लिककडे होल्डिंग दिसते. बघा, अगोदरच्या कंपनीमध्ये बघितलं होतं आपण की तिथं प्रमोटर होल्डिंग कमी आहे आणि पब्लिक जास्त आहे, तर ती थोडीशी रिस्क आहे, तर ती रिस्क आपल्याला सांभाळता आली पाहिजे. रिस्क एवढीच घ्यायची की एकदम मिनिमम रिस्क घ्यायची. ती रिस्क घेताना आपल्याला जर आपली कॅपिटल पूर्ण जरी संपली तरी आपल्याला काहीच फरक नाही पडला पाहिजे, अशाच हिशोबाची आपण त्याच्यामध्ये रिस्क घ्यायची. तर बघा, ही क खूप छान कंपनी आहे, बहात्तर पर्सेंटपर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे, सत्तावीस पर्सेंट फक्त पब्लिककडे. खूप सारी अशी अशा खूप साऱ्या कंपन्या आपण सांगितलेल्या आहेत की भविष्यामध्ये रिटर्न चांगला मिळवून देऊ शकतात. एक कधीतरी ही कंपनी पण सुद्धा छोटी असेल मित्रांनो, कधीतरी या कंपनीचं मार्केट कॅप छोटा असेल आणि आज कंपनी एक इतकी मोठी झालेली आहे की एक लाख पंधरा हजार करोड, सॉरी एक लाख पंधरा एक करोड पंधरा सॉरी एक लाख पंधरा हजार इतकं आपल्याला पर्सेंटेजमध्ये मिळवून दिलेलं आहे. म्हणजे दहा हजार रुपयाच्या कॅपिटलला आपल्याला या कंपनीनं एक कोटी पंधरा लाख रुपये करून दिलेले आहे. तेही फक्त मार्च दोन हजार सतरामध्ये मार्केटला लिस्ट झाली तेव्हापासून एक सात वर्षामध्ये इतकं बेनिफिट मिळवून देऊ शकते. तर त्यासाठी आपल्याला थोडीशी कॅपिटल सुरुवातीला ॲड करणं गरजेचं आहे आणि खूप सारा असं आपल्याला वेट करणं गरजेचं आहे. जवळ पाच दहा वर्ष जर आपण कुठल्याही स्टॉकमध्ये वेट केलं तर आपल्याला नक्कीच चांगला रिटर्न आपल्याला एक ना एक तरी कंपनी असा रिटर्न मिळवून देऊ शकतो भविष्यात, की नंतर आपल्याला काहीच करायची गरज पडणार सुद्धा नाही. मित्रांनो, चांगल्या पद्धतीने अशा छोट्या छोट्या कंपन्यांबद्दल आपण डिस्कस केलेलेच आहे, आणखीन ऑलरेडी आपण करणारच आहोत परत. तरी आपल्याला छोट्या स्मॉल कॅप मायक्रो कॅप कंपनीवर थोडंसं रिसर्च करणं गरजेचं आहे. त्यांचं फंडामेंटल, त्यांचं मॅनेजमेंट, त्यांच्यावर कर्ज कशा पद्धतीने आहे, त्यांचं सेल नेट प्रॉफिटवर थोडीशी नजर टाकणं गरजेचं आहे. भविष्यामध्ये जर खूप मोठं जर व्हायचं असेल आणि चांगल्या चांगल्या जर कंपन्यातून रिटर्न जर मिळवून द्यायचं असेल तर आपल्याला मार मायक्रो कॅप आणि स्मॉल कॅप कंपन्यावर थोडीशी नजर ठेवणं गरजेचं आहे. कारण की आपल्याकडे कॅपिटल कमी असलं तरी आपला रिटर्न चांगल्या पद्धतीने मिळवून देऊ शकतात, पण त्यासाठी आपल्याला छोट्या कंपनीकडे येणं गरजेचं आहे. हे मात्र ज्या दिवशी आपल्याला लक्षात येईल त्या दिवशी आपण चांगला पैसा आपण मार्केटमधून काढू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर तुम्ही नवीनच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत डबल नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.